साताऱ्यातील महिला डॉक्टर मृत्यू प्रकरण ताजं असतानाच बदलापुरात डॉक्टरवरती प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली. नाईस या एका शब्दानं घात केला आणि बदलापूरमधील अंबरनाथच्या प्रसिद्ध रेडिओलॉजिस्ट डॉक्टर किरण शिंदे यांच्यावरती त्यांच्याच पतीनं डोक्यावरती खलबत्त्यानं मारहाण केली. झालं असं की डॉक्टर किरण शिंदे या अंबरनाथमधील मोहन सबर्बिया गृहसंकुलात आपले पती आणि 2 मुलांसह राहतात. बुधवारी सकाळी त्या गाण्याचा रियाज करण्यासाठी उठल्या. पती विश्वंभर शिंदे यांचा चहा करण्यासाठी किचनमध्ये गेल्या. मात्र त्यावेळी विश्वंभर शिंदे यांनी त्यांच्यात सुरू असलेल्या कौटुंबिक वादातून किचनमध्ये येऊन किरण शिंदे यांचा गळा पकडत त्यांच्या डोक्यामध्ये खलबत्त्यानं मारहाण केली. यावेळी किरण यांचा ओरडण्याचा आवाज ऐकून त्यांच्या मुलांनी किचनमध्ये धाव घेतली आणि आईची सुटका केली. त्यांना बदलापूरच्या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. डॉक्टर किरण यांच्या म्हणण्यानुसार 2 दिवसांपूर्वीच आम्ही माथेरानला गेलो होतो. त्यावेळी काढलेल्या एका फोटोचा व्हॉट्सअपवरती डीपी ठेवला. त्यावरती त्यांच्या एका मित्रानं नाईस अशी कमेंट केली आणि याच रागातून त्यांच्या पतीनं डोक्यात खलबत्ता घातला. या प्रकरणी पतीविरोधात गुन्हा दाखल करण्यात प्रक्रिया सुरू असून किरण शिंदे यांना बदलापूरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.